कोल्हापुरात सुरू असलेल्या पंडित सुधाकर बुवा डिग्रजकर संगीत महोत्सवाचा शनिवारचा दुसरा दिवसही सुरेल आणि स्वर्गीय संगीताची अनुभूती देणारा ठरला. पंडित संतोष नाहर यांनी व्हायोलिनवर कधी मंजूळ तर कधी धीर गंभीर सूर उमटवत रसिकांना खिळवून ठेवलं, तर पंडित विनोद डिग्रजकर यांच्या गायनानं विविध रागांची रसिकांवर उधळण केली. कोल्हापुरात पंडित सुधाकर बुवा डिग्रजकर संगीत महोत्सवाला शुक्रवारपासून सुरुवात झाली. पहिला दिवस स्वर आणि संगीताच्या मैफिलीनं गाजल्यानंतर शनिवारी दुसऱ्या दिवशी रसिकांनी पहिल्या सत्रात व्हायोलिनचे मंजूळ सूर अनुभवले. भागलपुरा मिश्रा घराण्याचे व्हायोलिन वादक पंडित संतोष नाहर यांनी दक्षिण भारतीय राग किरवाणी घेऊन सुरुवातीला आलाप घेतला. त्यासोबत मध्यलयगत तीन ताल आणि द्रुतगत तीन ताल सादर केला. तसंच विलंबित एक ताल, पारंपरिक बंदिशी, एरीमाई पिया गीत सादर केलं. तर पंडित विनोद डिग्रजकर यांनी आपल्या भारदस्त आणि अवखळ स्वरांच्या वर्षावानं रसिकांना चिंब केलं. शास्त्रीय गायनातील वैविध्यपूर्ण नजाकती डिग्रजकर यांच्या गायनातून व्यक्त झाल्या. या दोघांना तबल्यावर महेश देसाई, हार्मोनियमवर स्वरूप दिवाण तर तानपुऱ्यावर डॉक्टर विनोद ठाकूर देसाई आणि रुद्रनाथ कुलकर्णी यांनी साथ संगत केली.